eKYC केली का बहिणींनो? eKYC करा तरच आता तुम्हाला 1500 रुपये ऑक्टोबरचे मिळणार. काय आहे अपडेट सांगतो मी तुम्हाला. 1500 रुपये सप्टेंबरचे भरपूर बहिणींना आले. ज्यांची eKYC झालेली नव्हती त्यांच्या खात्यामध्ये पण पैसे येऊन गेले. त्यामुळे मग eKYC करायची नाही का, कारण पैसे तर आले, असा सवाल तुमच्या मनात असेल. परंतु बहिणींनो, KYC करावीच लागणार आहे. आता ठीक आहे, दिवाळी होती, दिवाळी आहे, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये सरसकट 1500 रुपये टाकले. सरकारने हे बघितलं नाही की तुमची KYC झालेली आहे की नाही, हे काही बघितलं नाही सरकारने. सरसकट ज्यांची KYC झालेली आहे त्यांच्या खात्यामध्ये आणि ज्यांची KYC झालेली नाही त्यांच्या खात्यामध्ये पण पैसे टाकले, हप्ता टाकला. परंतु पुढे चालून प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे KYC करून घ्या, नाहीतर पुढे चालून अडथळा येऊ शकतो की KYC झाले नसेल, त्यामुळे हप्ता थांबवण्यात येऊ शकतो. त्यामुळे KYC करा. ओके.